सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी नियंत्रणात येण्याची अद्यापही कुठलीच चिन्ह दिसत नाहीये. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास अंबडच्या आझादनगर भागात गुंडांच्या टोळक्यानं हातात कोयते, तलवारी घेत रहिवाशांच्या अंगणात उभ्या असलेल्या वाहनांची सर्रासपणे तोडफोड केलेली आहे. तसेच दारांवर कोयते मारून दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. हा सर्व प्रकार होत असताना पोलिसांना साधा त्याचा मागमूस देखील लागलेला नाहीये. गुरुवारी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी गयासुद्दीन रजमुल्ला शेख आणि त्याचे 5 ते 7 साथीदारांना दुचाकीनं येत तक्रारदार अमीन हारून खान यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या कार दुचाकीची कोयत्यानं आणि लाकडी दांडुक्यानं तोडफोड केलेली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत 4 विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिकची माहिती दिली आहे.
दिनांक 17/7/25 रोजी फिर्यादी अमीन अरुण खान याने फिर्याद दिली होती की त्याच्या घराच्या बाहेर लावलेल्या 4 गाड्यांची आरोपी तिसम ग्यासुद्दीन रजमुल्ला व त्याच्या साथीदारांनी तोडफोड केली होती. त्यांच्या हातात कोयते आणि इतर घातक शस्त्र होते अशी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला कलम 189(4), 190, 324, 351 BNS कायदा व क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट 7 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास समांतर करत असताना गुन्हे शोध पथकाने 4 विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलेला आहे. आता जो मेन आरोपी आहे तो ग्यासुद्दीन हा अजून फरार आहे, त्याला बी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्याच्यासाठी टीम नेमलेली आहे. बरोबर आहे, याच्यात आता जे विधी संघर्षग्रस्त जे बालक आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे नाही आहेत, परंतु हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे ग्यासुद्दीन, आणि यांचे आणि ह्या फॅमिलीचे पहिल्यापासून वाद चालू आहेत, त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
या टोळक्याकडून दुचाकीसह त्या ठिकाणी उभ्या असलेल्या एका मिनी टेम्पोसह 2 दुचाकींचं नुकसान करण्यात आलेलं होतं. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जात होता. पोलिसांनी लागलीच तपासाची सूत्र हलवत 4 विधिसंघर्षित बालकांना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.